अंबड येथील नूतन वसाहत येथे अष्टविनायक पोर्टल ऑफिस व ड्रायव्हिंग स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. अंबड शहरातील नूतन वसाहत येथील अष्टविनायक पोर्टल ऑफिस व ड्रायव्हिंग स्कूलमध्ये देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात आज दिनांक 19 रोजी पार पडली. यावेळी अष्टविनायकचे संचालक गणेश बोबडे आणि कार्यक्रमाचे मुख्य अतिथी अंबड पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक रंजना बागलाने, महिला पोलीस अंमलदार अलका केंद्रे, ज्ञानेश्वर वाघ, जयशंकर लोखंडे, बाळू शहाणे, नरेश बुंदेलखंडे, अफरोज पठाण, संतोष जिगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास बागलाने व इतरांच्या उपस्थितीत छत्रपती महाराजांना पुष्पहार, गुलाल अर्पण करून वंदन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमानिमित्त ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आज नव्याने प्रवेश घेणाऱ्या 2 लाखाचा इन्शुरन्स अष्टविनायकच्या वतीनं मोफत काढण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा यावेळी दिल्या. ही माहिती अष्टविनायकचे संचालक गणेश बोबडे यांनी आज दिनांक 19 रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे.
अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल छत्रपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्यांना सगळे
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज अष्टविनायक मोटार ड्रायव्हिंग स्कूल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी महिला पोलीस उपनिरीक्षक रंजना बागलानी मॅडम, महिला पोलीस अंमलदार अलका केंद्रे मॅडम, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर वाघ साहेब, आगार प्रमुख रणवीर कोळपे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अफरोज पठाण, पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष पाटील जिगे, गोंटे सर, श्रीधर भाऊ कापसे, व्यापारी मधून दायमा शेठ, पिवळ मामा, बद्री शेठ, संपत पवार साहेब, कदम सर, भागवत चाबुकस्वार, गणेश नाईकवाडे, अविनाश आरगडे इत्यादी या प्रसंगी उपस्थित होते. यामध्ये आज महाराज यांच्या जयंतीनिमित्त अष्टविनायक ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी ड्रायव्हिंग स्कूलसाठी ॲडमिशन घेतले, प्रवेश घेतला, यांच्यासाठी विशेष सवलत म्हणून, विशेष सूट म्हणून 2 लाखाचा पर्सनल ॲक्सिडेंट पॉलिसी त्यांना मोफत देण्यात आली. शिवाजी महाराजांचे विचार महान होते. या प्रसंगी सर्वांनी मोठ्या प्रमाणात घोषणा देऊन मोठ्या उत्साहात जयंती साजरी करून सर्वांनी सहभाग नोंदवला. याबद्दल त्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.